सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. जेव्हा पण मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते त्यास अंगारक योग म्हटला जातो. तर अंगारक संकष्ट चतुर्थी वर्षाची पहिली वहिली संकष्ट चतुर्थी, ती पण अंगारक योगावर आलेली. सोन्याहून पिवळं सोन्यासारखा दिवस आहे. या वर्षात जे संकट होते आपल्या मागच्या वर्षात आपल्यावर, ते सगळे संकट वर्षाच्या पहिल्याच मंगळवारी गणपती बाप्पा दूर करणारा असा दिवस आहे. वर्ष कसं आपल्याला भरभराटीचं, सुख समृद्धीचं जाणार आहे आणि वर्षभर गणपती बाप्पाची तशी तर कायमच आपल्या बाप्पाची आपल्यावर कृपा असतेच, पण प्रत्येक वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं जावं असं आपण प्रत्येक मनुष्य ही हाच विचार करतो आणि गणपती बाप्पांना साकडं घालत असतो. तर सर्वांनी गणपती बाप्पांची या दिवशी अगदी मनोभावे सेवा करायची आहे. पहिला मंगळवार अंगारक योगावर आलेली संकष्ट चतुर्थी सर्वांनी सेवा करायची आहे. लवकर उठा या दिवशी, ब्रह्ममुहूर्तावर उठा. थोड्या थोड्या किमान पाच पाच दुर्वा टाकून अंघोळ करायची आहे. लहान लेकरांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत किमान पाच पाच दुर्वा घ्या आणि आंघोळीच्या टा पाण्यात टाका. आंघोळीच्या पाण्यात दुर्वा टाकताना गणपती बाप्पांचा मंत्र जपायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. तुमची समस्या असेल बाप्पाला सांगा आणि आंघोळीच्या पाण्यात त्या दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. जे काही शारीरिक मानसिक त्रास असेल गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व सर्व विघ्नांचा, सर्व सर्व शत्रुपीडा असेल, काही त्रास असेल, बाधा असेल, आरोग्याविषयी काही समस्या असतील, आर्थिक काही समस्या असतील, सर्व विघ्न संकट संपून जाणाराच हा दिवस आहे. आंघोळीचा हा उपाय जरूर करा. लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत करा, खूप सुंदर अनुभव येतील. देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणात घ्यायची आहे. छान असा दुधाने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, दुधाने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने. अथर्व शीर्ष पाठ असेल तुमचं, अथर्व शीर्ष पठण करत करत गणपती बाप्पाला अभिषेक करा किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः बाप्पांचा मंत्र जपा आणि गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. प्रत्येक आईने वडिलांनी गणपती बाप्पाला अभिषेक केलेलं चमचाभर तीर्थ अंगारक योगावर मुलांना जरूर प्यायला द्या. स्वतःसुद्धा प्यायचं आहे. सर्वांनी प्या, थोडं थोडं का होईना सर्वांनी प्या. नंतर तुम्ही झाडाझुडपांना घालू शकतात, पण थोडं का होईना तीर्थ सर्वांनी प्यायचं आहे. खूप शुभ लाभ होतील तुम्हाला. तुमच्या ज्या समस्या असतील ना त्या तर निघून जाईल. मुलांची शिक्षण, नोकरी, बुद्धी तितकी त्यांना वाढ होईल. प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश प्रा प्राप्त होईल, प्रगती प्राप्त होईल. मुलांच्या सर्व अडचणी, विघ्न, संकट संपून जातील. अकाली संकट असतील वरच्या वर गणपती बाप्पा दूर करतील, टाळून देतील. सुंदर सेवा आहे गणपती बाप्पांची अभिषेक घातलेलं तीर्थाची सेवा सर्वांनी जरूर करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती छान अशी पुसून घ्यायची आहे. देवघरात छान असं लाल कलरचं, लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. मुठभर तांदळाची रास करा. महिलांनो, मुठभर तांदळाची रास करा. तांदळाच्या राशीवर हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. जेवढ्या दुर्वा असतील ना, जेवढ्या दुर्वा असतील छान दुर्वांच्या जुड्या बनवा. घरातल्या प्रत्येकाने किमान एक एक दुर्वांची जुडी या अंगारक योगावर गणपती बाप्पाला जरूर अर्पण करा. महिलांनी, दादांनी दुर्वांची जुडी अर्पण करताना अशीच करू नये. उजव्या हातात दुर्वांची जुडी घ्यायची आहे. गणपती बाप्पाला तुमची इच्छा सांगायची आहे. बाप्पांच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण पूजेनंतर तर गणपती बाप्पाला ओलं अष्टगंध किंवा हळदी कुंकू ओलं करून लावूच. गणपती बाप्पाला कोरडं हळदी कुंकू कधी लावू नये, ओलं करावं, पाण्याने ओलं करावं. मग तुम्ही अष्टगंध लावत असाल किंवा हळदी कुंकू लावत असाल, ओलं करा आणि मग गणपती बाप्पांना तिलक करायचा आहे. जेव्हा दुर्वांची जुडी अर्पण कराल ना, दुर्वांची जुडी उजव्या हातात घ्यावी. तुम्हाला जी इच्छा असेल गणपती बाप्पाला बोलून दाखवायची आहे आणि बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करावं. महिलांनी स्वतःच्या कपाळी लाव लावावं, दुर्वांच्या जुडीला मागील देठाला हळदी कुंकू लावावं आणि इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणी किंवा गणपती बाप्पांवरती दुर्वांची जुडी तुम्हाला अर्पण करायची आहे. ज्यांच्या लग्न कार्यात अडचणी येतात त्या व्यक्तीने, मग मुलगा असो किंवा मुलगी, त्यांनी उजव्या हातात दुर्वांची जुडी घ्यावी, तुमची इच्छा बोलावी, बाप्पांच्या चरणी चिमूटभर हळद अर्पण करावी, स्वतःच्या कपाळी लावावी, थोडीशी चिमूटभर हळद दुर्वांच्या जुडीला मागील देठाला लावावी, इच्छा बोलून गणपती बाप्पाला ती दुर्वांची जुडी अर्पण करावी. प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण करणारा हा दिवस आहे, अंगारक योग आहे. गणपती बाप्पा सर्वांची इच्छा जरूर पूर्ण करतील, म्हणून अशी सेवा या दिवशी सर्वांनी जरूर करा. अंगारक योगावर गणपती बाप्पाला लाल जास्वंदाचं फूल प्रत्येकाने जरूर अर्पण करा. घरात जेवढे व्यक्ती असतील त्यांनी दुर्वा पण अर्पण करा, जास्वंदाचं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. जेवढी फुलं असतील तेवढी गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. जेवढ्या दुर्वा असतील गणपती बाप्पाला चांगल्या दुर्वा निवडून घ्या, धुवून घ्या स्वच्छ आणि गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही संध्याकाळी मोदकांचा नैवेद्य दाखवत असाल तर सकाळी सुद्धा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, लाडूचा नैवेद्य दाखवा, पेढ्यांचा, मोदकांचा, तुम्हाला जो नैवेद्य दाखवायचा दोन्ही वेळेला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे.
नैवेद्य दाखवताना असाच दाखवायचा नाही, त्यावर किमान पाच दुर्वा का होईना, दोन ठेवा, पाच ठेवा, अकरा ठेवा, एकवीस ठेवा, पण जेव्हा आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवतो तुळशी पत्राशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. तसाच जेव्हा संकष्ट चतुर्थी असू दे किंवा अंगारक योग किंवा आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो त्यावर किमान थोड्या थोड्या दुर्वा ठेवून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा. लगेच गणपती बाप्पा नैवेद्य स्वीकारतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. म्हणून नैवेद्य दाखवताना महिलांनो, दादांनो, थोड्या का होईना दुर्वा, लाडू तुम्ही दाखवत असाल, पेढे, मोदक, काहीही तुम्ही नैवेद्यात ठेवा गणपती बाप्पाला. गूळ खोबरं जरी ठेवलं ना चालेल, पण त्यावर थोड्या का होईना दुर्वा ठेवायचा आहे, मग नैवेद्य दाखवायचा आहे. बघा तुमच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा जरूर पूर्ण करतील. अंगारक योगावर आपल्या मुख्य देवघरात एक अखंड दिवा महिलांनो लावून ठेवायचा आहे. तुपाचा लावा, तेलाचा लावा, नियम नाही, पण एक अखंड दिवा, दिवा स्वच्छ धुवा, पुसा, तेलाचा असेल दुहेरी वाट टाका, फुला तुपाचा असेल फुलवाट टाका. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करा, दिव्याखाली आसन द्या. हळदी कुंकू वाहून पूजा केल्यानंतर दिव्यात एक कापराची वडी टाका, दोन लवंग टाका, चिमूटभर हळद टाका आणि मग दिवा गणपती बाप्पांना इच्छा बोलून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. विझणार नाही याची काळजी घ्या. पहिला अंगारक योग आहे. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आल्याने खूप शुभ दिवस आहे आणि वर्षाची पहिली अंगारक चतुर्थी आहे. मुलाबाळांसाठी असा एक दिवा आईने आपल्या मुख्य देवघरात जरूर लावायचा आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या अंगारकीला बाप्पांची तुम्ही घरी पूजा करा. आपण प्रत्येकजण घरी पण पूजा करणार, देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती आपण अभिषेक करणार, देवपूजा करणार, सर्व काही करणार. या दिवशी मंदिरात जाऊन सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. तर चुकून सुद्धा या एका रंगाचे कपडे घालू नका, मुळीच घालू नका. काळ्या रंगाचे कपडे घालून कुणीच गणपती बाप्पांचं दर्शन करू नये. किंवा फाटके तुटके असतील, मळालेले असतील, महिलांनी चार दिवसात घातलेले वगैरे कपडे असतील किंवा कुठं गेलेले असाल तुम्ही तिथले सुतक विटाळ वगैरे कपडे असतील, चुकून सुद्धा घालू नका. धुतलेले घाला, नवेच घाला असं मी म्हणत नाही. धुतलेले स्वच्छ वस्त्र नेसून आपण गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. आणि तुमच्याकडं जर लाल रंगाचे वस्त्र असेल, कपडे असतील, साडी असेल तर जरूर लाल रंगाचे वस्त्र घालायचे आहे. बघ बघा गणपती बाप्पा रक्त लंबोदर आहे. गणपती बाप्पांना लाल रंग खूप प्रसन्न करतो, म्हणून लाल रंगाचे कपडे जर असतील ना तुमच्याकडं, आवर्जून दादांनो महिलांनो लाल रंगाचे कपडे घालून आपण देवांचं दर्शन घ्यायचं आहे. आता नाही लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे, हळदी रंगाचे कपडे असतील तर आवर्जून हळदी रंगाचे, पिवळ्या रंगाचे कपडे घाला.
त्याचबरोबर हिरवे असतील, मोरपिशी, गुलाबी, जांभळे हे शुभ कलर घालून बाप्पाचं देवदर्शन करायचं आहे. अगदी निळा, अगदी काळपट दिसत असेल तो रंग, असा रंग घालू नका आणि काळा तर मुळीच नाही. फाटके तुटके मळलेले कपडे घालून देवांचं दर्शन करू नका. शुभ कलर घाला, शुभ रंग घाला. वर्षाची पहिली अंगारक योग आहे. गणपती दर्शनाला आपण प्रत्येकजण मंदिरात जाणारच आहोत, या गोष्टीची काळजी जरूर घ्या. शुभ रंगाचे कपडे घाला, शुभच गोष्टी आपल्याबरोबर घडणार आहे. वर्ष कसं सोन्यासारखं जाणार आहे. गणपती बाप्पा आहे, खाली हात पाठवणार नाही. आनंदाने जा, आनंदाने दर्शन करा आणि शुभ रंग घालून आपण बाप्पांचं दर्शन घेतलं तर सर्व वर्षभर आपल्याबरोबर शुभच गोष्टी घडणार आहे. अंगारकीला बरेचसे लोक उपवास करतात. आता ज्यांची एखादी संकष्ट चतुर्थी मुडून गेलेली असेल, म्हणजे संकष्ट चतुर्थीचा तुमचा उपवास आहे पण काही खाण्यात वगैरे आलं आणि तो उपवास मुडून गेला, तर मग उपवास धरायची एकमेव दिवस असतो. पुन्हा गणपती बाप्पांची संकष्ट चतुर्थी धरण्याचा, उपवास धरण्याचा दिवस असतो तो म्हणजे अंगारकीलाच आपण पुन्हा उपवास धरू शकतो आणि मग तिथून कायमस्वरूपी आपण दर संकष्ट चतुर्थीला उपवास करू शकतो. तर अंगारकीला आपण सर्वच जण गणपती बाप्पांचं व्रत करतो, उपवास करतो. काही लोक तर महिन्यातल्या दोन्ही चतुर्थीला उपवास करतात. कृष्ण पक्षातील येणारी संकष्ट चतुर्थी पण आणि शुक्ल पक्षातील येणारी विनायक चतुर्थी सुद्धा. आता ज्याची त्याची म्हणजे प्रत्येकालाच जमतं असं नाही. काही व्यक्ती फक्त वर्षातून एक अंगारक योग येतो, दोन येतो, तीन येतो, चार येतो, अशा फक्त अंगारक योगावर आपण उपवास धरतो. सेवा तर आपण गणपती बाप्पांची करतच असतो, व्रत करतो. संकष्ट चतुर्थीचं व्रत प्रत्येकजण करता. उपवास ज्याला त्याला जसा जमतो तशा पद्धतीने करता. काही लोक महिन्याची संकष्ट चतुर्थी पकडतात उपवास धरायला, काही लोक अंगारकीला करतात, काही लोक महिन्याच्या दोन्ही चतुर्थी करतात. तर अंगारकीचा उपवास करत असाल तर चुकून सुद्धा हा एक पदार्थ खाऊ नका, नाहीतर मग उपवास नाही केला तुम्ही तरीही चालेल. कधी पण अंगारकी चतुर्थीचा उपवास पकडताना गोड खाऊन आपण उपवास करायचा असतो. तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, दही घेऊ शकता, साखर खाऊ शकता तुम्ही, पण चुकून सुद्धा भगर असेल, मसालेदार बाहेरचे चिप्स असतील, बाहेरचे फराळाचे पदार्थ किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलात आणि बाहेरचं ज्यूस वगैरे पिला तुम्ही तर मग त्या उपवासाला काहीही अर्थ नाही. असा उपवास तुम्ही नाही केला तरीही चालेल, कारण बाहेरचे चिप्स असेल, बाहेरचे फराळाचे पदार्थ जरी ते लोक म्हणत असतील की आम्ही केलेलं आहे चांगलं, तरी पण आपला आपण आपण पाहिलेलं नाही त्यांनी कसं बनवलेलं आहे. आपण गणपती बाप्पांचा वर्षातून सहा महिन्यातून अंगारक योग येतो आणि तेव्हा जर उपवास धरत असतो आपण तर या गोष्टींची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. फलाहार घ्या, दूध घ्या, दही घ्या, ड्रायफ्रूट खाऊ शकता, वेगवेगळे फ फराळाचे म्हणजे घरात तुम्ही साबुदाणा वगैरे बनवून खाल्ला तर तो ठीक आहे, पण बाहेरचे पदार्थ खात असाल तुम्ही तर मग असा उपवास करून काहीही अर्थ नाही. आणि एकादशीला आपण भगर खाऊ शकतो, पण अंगारक योग असेल किंवा श्रावण महिन्याचे सोमवार, हरतालिका वगैरे यात चुकूनसुद्धा भगर खाऊ नये, नाहीतर आपला केलेला उपवास मान्य होत नाही. अंगारकीचा उपवास करताना गोडावर उपवास करा, फलाहार घेऊ शकता, दूध, ड्रायफ्रूट असे पदार्थ खाऊ शकता, पण चुकूनसुद्धा मसालेदार वगैरे तेलकट वगैरे बाहेरचे पदार्थ खाऊ नका, नाहीतर मग त्या प उपवासाला काहीच अर्थ नाही. आपण उपवास करतो तरी किती, सकाळपासून अगदी रात्रीचा चंद्रोदय बघितला, देवांची सेवा केली की आपण लगेच उपवास सोडतच असतो. मग एवढा वेळ तर आपण फलाहार घेऊन उपवास करू शकतो. बघा, संकष्ट चतुर्थी म्हटली की मुळातच गणपती बाप्पांना भूक अनावर होत नसल्याने त्यांचे भक्तगण उपाशी पोटी झोपावेत हे त्यांना कदापि आवडणार नाही. म्हणूनच गणपती बाप्पांच्याच आदेशानुसार आपण चतुर्थीला चंद्रदर्शन करावं, चंद्राकडं पाहावं, मनाची इच्छा बोलावी, गणपती बाप्पांची आरती सेवा करावी आणि उपवास सोडावा. म्हणून आपण संकष्ट चतुर्थीचा, अंगारकीचा आपण उपवास करतात तर अशा पद्धतीने आपण रात्री सोडतच असतो. मग गोडावर करा आणि अंगारकीचा उपवास तरी आपण गोडावरच करायचा आहे. अंगारकीला आपण सर्वच जण गणपतीच्या मंदिरात जाऊन आपण बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. खूप संपूर्ण दिवसच शुभ आहे, पण तुम्ही जर राहू काळ मानतात, अशुभ काळ मानतात तर दुपारी तीन ते चार हा एक तासाचा राहू काळ असणार आहे, अशुभ काळ असणार आहे. या वेळात, या काळात गणपतीच्या दर्शनाला जाऊ नका, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ नका. तुम्ही जर राहू काळ मानत असाल तर म्हणते, नाही तर संपूर्ण दिवस हा अंगारक योग आहे, संपूर्ण दिवस हा शुभ आहे. वर्षाची पहिली अंगारक संकष्ट चतुर्थी महिलांनो गोडाधोडाचा नैवेद्य आपल्या देवघरात बाप्पाला जरूर दाखवा. तुम्ही देवदर्शनाला जाताय तिथं सुद्धा गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. मोदक दाखवा, लाडू दाखवा, पेढे दाखवा, तुम्हाला हवा तो नैवेद्य तुम्ही दाखवा. एक नारळ सुद्धा गणपतीला अर्पण करायचा आहे. एक नारळ श्रीफळ जरूर अर्पण करा, खूप शुभ ठरणार आहे. आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर काही लहान लेकरं असतील तुम्हाला मंदिराबाहेर भेटले तर त्यांना सुद्धा प्रसाद वाटायचा आहे. या दिवशी महिलांनो संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करायची आहे, कापूर आरती करायची आहे. आणि घरात अथर्व शीर्ष सकाळी पठण करा किंवा संध्याकाळी अथर्व शीर्ष अकरा वेळा आपल्या देवघरासमोर आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा लावा. आपण अखंड दिवा तर लावणारच आहोत, तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. आसन घेऊन बसा, सहकुटुंब सहपरिवार अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. अकरा वेळा अथर्व शीर्ष पठण हे झालंच पाहिजे. पहिली संकष्ट चतुर्थी ती पण अंगारक योगावर आलेली आहे. वर्ष कसं सोन्यासारखं जाईल तुम्हाला गणपती बाप्पांची भरभरून कृपा होईल. आपल्या भिंतींना सुद्धा ऐकू गेलं पाहिजे एवढ्या स्वरात तरी आपण अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. मुलांकडून सुद्धा पठण करून घ्या. आता नाही जमलं अकरा वेळा, एक वेळा तरी फलश्रुतीसह आपण अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. तोडक्या मोडक्या शब्दात का होईना, बोबड्या स्वरात का होईना, मुलांकडून सुद्धा अथर्व शीर्ष पठण करून घ्यायचं आहे. गणपती स्तोत्र अकरा वेळा पठण करून घ्यायचं आहे. तुम्ही स्व स्वतः जर आपण पठण बोलायला लागलो तर मुलं आपली बोलतातच. बोबड्या स्वरात का होईना मुलं गणपती बाप्पांची सेवा करतात, आवडीने करतात. बघा, या दिवशी आपल्या देवघरासमोर बसून आपण ही गणपती बाप्पांची सेवा सर्वांनी मिळून करायची आहे. गणपती बाप्पांची आरती, कापूर आरती करायची आहे. कापूर आरती झाल्यानंतर महिलांनो संध्याकाळी आपण थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. तुम्हाला छोटी वाटी मिळाली, तुम्ही सुक्या खोबऱ्याची वाटीसुद्धा जाळू शकता. नाहीच तुम्हाला एवढी वाटी जा जाळायची, छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर आरती झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. ज्या भांड्यात तुम्ही कापूर जाळता त्या भांड्यात सुक्या ख खोबऱ्याचा तुकडा घ्या, त्यावर एक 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 करून कापूर जाळायचा आहे. आधी बाप्पांना तो कापूर ओवाळायचा आहे. संपूर्ण घरात तो कापूर धूप पसरवायचा आहे. तुम्हाला लवंगा जाळायच्या जाळू शकता, नाही जाळायच्या फक्त सुक्या खोबऱ्यावर जरी तुम्ही एक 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 कापूर जाळला ना, पाच सात कापूर जाळा महिलांनो, सगळ्या घरात तो कापूर धूप पसरवा. सुक्या खोबऱ्याच्या वासाने गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात. घरातलं दुःख दारिद्र्य निवारण करता, संकट असतात ते निवारण करता, मुलांचे दोष असतील, ग्रहदोष असतील, काही संकट असतील, मुलांच्या मागे पीडा असेल, संपूर्ण नष्ट होईल. मुलाबाळांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. घरातलं वातावरण सकारात्मक होईल. घरातला वास्तुदोष असेल, पितृदोष असेल संपून जाईल. घर स्वतःचं असो, भाड्याचं असो, सगळ्यांनी हा उपाय महिलांनो जरूर करा. सुक्या खोबऱ्यावर संध्याकाळी अंगारक योगावर सहा जानेवारी दोन हजार सव्वीस संध्याकाळी रात्रीचे नऊ दहा वाजले तरी पण हा उपाय जरूर करा. सुक्या खोबऱ्यावर कापूर जाळायचा आहे. संपूर्ण घरात पसरवा तो कापूर धूप. चांगला अनुभव तुम्हाला येणार आहे. अंगारक संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. त्याआधीच महिलांनो चंद्रोदयाच्या दोन मिनिटं आधी का होईना एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. तुम्ही कणकेचा बनवू शकता किंवा मातीची पंती असेल चौमुखी, तेलाची बनवायची आहे तुम्हाला. चार दुहेरी वाती टाका. तुम्ही जे तेल देवांच्या दिव्यांसाठी वापरता ते तेल टाकायचं आहे. दिव्याखाली काहीतरी आसन द्या, ताटली वगैरे ठेवा. त्या दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे आणि तो चौमुखी दिवा आपल्या मुख्य दाराशी लावायचा आहे तुम्हाला.
चंद्रोदयाच्या आधी एक दोन मिनटं आधी का होईना तो दिवा आपल्या मुख्य दाराशी जरूर लावायचा आहे. वर्षभर तुमच्या मुलाबाळांची इतकी प्रगती होईल, कुठलंच वाईट संकट तुमच्या मुलांच्या डोक्यावर फिरकणार नाही. असा हा सुंदर दिवा आहे. असा एक चौमुखी दिवा गणपती बाप्पांचं नामस्मरण करा आणि आपल्या मुख्य दाराशी प्रत्येक आईने असा एक चौमुखी दिवा जरूर लावा. नंतर तो दिवा प्रत्येक उपायासाठी, सेवेसाठी तुम्ही वापरू शकता, टाकून द्यायची गरज नाही. आपल्या मुख्य दाराशी जिथं जागा मिळेल तिथं तो चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. फ्लॅटमध्ये राहत राहत असाल, बंगला असेल तुमचा, प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या सुख समृद्धीसाठी, प्रगतीसाठी असा एक अंगारक योगावर चंद्रोदयाच्या आधीच, चंद्रोदयाच्या वेळी आपल्या मुख्य दाराशी असा चौमुखी दिवा लावलेला जर असेल ना, गणपती बाप्पांची इतकी कृपा होईल तुमच्यावर की वर्षभर मुलांची दिवस रात्र प्रगती व्हायला सुरुवात होईल. ज्या काही अड अडीअडचणी असतील, मग शिक्षण असो, नोकरी असो, मुलं मोठी झालेली आहे, लग्न कार्य, काही ना काही प्रत्येकाला अडीअडचणी असतात, सगळ्या अडीअडचणी संपून जातील, नष्ट होईल. कुणी शत्रू विनाकारण त्रास देत असेल, मुलं मोठी असतील, नोकरी वगैरे करत असतील, तिथं कोणी त्रास देत असतील, संपूर्ण नष्ट होईल, मुलांच्या अडचणी संपून जातील. असा एक चौमुखी दिवा प्रत्येक आईने चंद्रोदयाच्या वेळी आपल्या मुख्य दाराशी जरूर लावायचा आहे. सोन्यासारखे अनुभव तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर महिलांनो, एक उपाय सांगत आहे, हिरव्या मुगाचा उपाय सांगत आहे. यासाठी एकशे आठ मुगाचे दाणे तुम्हाला लागणार आहे. नीट मोजून घ्यायचे आहे. अख्खे हिरवे मुगाचे दाणे एखाद्या ताटलीत, वाटीत मोजून काढून घ्यायचे आहे. देवघरासमोर बसायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केली चालेल. फक्त दुपारी तीन ते चार या राहू काळात करू नका. बाकी तुम्ही सकाळी संध्याकाळी ही सेवा करू शकता. गणपती बाप्पांसमोर एक हिरव्या रंगाचं किंवा लाल रंगाचं कपडा ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही एक मुगाचा दाणा घ्यायचा, ओम गण गणपते नमः मंत्र जपत जायचा. एक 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 हिरवा मुगाचा दाणा बाप्पांच्या चरणी त्या कपड्यावर ठेवायचा आहे. एकशे आठ वेळा गण गणपतीचा मंत्र जपायचा आहे. ती गाठोडी बांधायची आहे, गणपती बाप्पांसमोर ठेवून द्यायची. गाठोडीला, हिरव्या मुगाच्या गाठोडीला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे. बाप्पांना मुलांविषयी इच्छा असेल बोलून घ्यायची आहे. नंतर रात्री चंद्रोदय झाल्यानंतर, उपवास सोडल्यानंतर तुम्ही जेव्हा झोपायला जाल, मुलं झोपतील तेव्हा ती गाठोडी गणपती बाप्पांच्या चरणाजवळून तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. बाप्पाला जी समस्या आहे ज्या तुमच्या इच्छा आहे मुलांविषयी त्या बोलून घ्यायच्या आहे. मग शिक्षण असो, नोकरी असो, लग्न कार्य असो, प्रत्येक आईनी ही हिरव्या मुगाची सेवा उपाय जरूर करा. ते गाठोडं मुलांच्या उशाशी ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी मुलांची मुलं उठले की ते गाठोडं काढून घ्यायचं. आंघोळ वगैरे झाल्यानंतर ती गाठोडे काढा आणि देवाची पूजा करून घ्यायची आणि सरळ गणपतीच्या मंदिरात, घराजवळ जे मंदिर असेल तिथं जायचं आहे.